तुम्ही कधी न ऐकलेला आणि कुणी न सांगितलेला. विठ्ठल आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जातं. आर्यव्रत, जंबुयादेम, हिमवर्ष, अजनाभ वर्ष, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला, ज्याचं नाव होतं चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राटाच्या नंतर इसवी सन पूर्व संपलं आणि इसवी सन सुरू झालं. शके शंभर मध्ये शक संवत्सर सुरू झालं. आपलं जे हिंदू धर्माचं पंचांग असतं ना, त्याच्यावर शके असतं. शंभर मध्ये शक संवत्सर सुरू झालं. तीनशे वीस साली या भारत देशामध्ये उज्जैनचा राजा राजा भर्तृहरी आणि त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य भारताच्या गादीवरती बसला. चारशे पंचावन्न साली या भारत देशामध्ये स्कंदगुप्त नावाचा राजा झाला. पहिलं भारतावरती आक्रमण सातशे बारा साली मुघलांनी केलं मुघलांनी केलं. आठशे शहाऐंशी साली कनौजमधून भोज राजा झाला. नऊशे शहाऐंशी साली, लक्ष देऊन ऐका, नऊशे शहाऐंशी साली चोल साम्राज्याची सुरुवात झाली आणि राजा राम राजा झाला. भारतावरती सगळ्यात.